नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहोत Nature Care Fertilizers private लिमिटेडच्या रिसर्च लॅबोरेटरीमध्ये. नेचर केअर फर्टिलायझर्सने आजपर्यंत आपल्याला अनेक दर्जेदार उत्पादनं दिली आहेत, ती वापरतही गेला आहात, त्याचे रिझल्ट आपण अनुभवत गेला आहात. बेसिकली वनस्पतीच्या वाढीसाठी, पिकाच्या वाढीसाठी सोळा अन्नद्रव्यांची गरज असते आणि त्यातील कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आपल्याला हवा आणि पाण्यामधनं मिळतो. नत्र, स्फुरद, पालाश हा रासायनिक खतामधनं मिळतो. कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हा दुय्यम अन्न घटकातून मिळतो आणि राहिलेले जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्याच्यासाठी आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य खतं वापरायची पद्धत प्रचलित झाली. याच्यामध्ये मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात सूक्ष्म अन्नद्रव्यांची खतं मार्केटमध्ये उपलब्ध झाली. त्याच्यामध्ये पहिल्यांदा दहा किलो पावडर फॉर्ममध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य वापरायची पद्धत प्रचलित झाली. त्याच्यानंतर लिक्विड स्वरूपात आपल्याला ही मायक्रोन्युट्रिएंट किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य खतं वापरायची पद्धत प्रचलित झाली आणि त्याच्या पुढची पद्धत आता आपल्याकडे प्रचलित झाली ती म्हणजे चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट. चिलेटेड याचा अर्थ आहे की कुठल्याही मायक्रोन्युट्रिएंटला चिलेशन करून त्याला स्टेबल फॉर्ममध्ये आणायचं आणि त्याची रिॲक्शन कुठल्याही इतर न्यूट्रिएंट बरोबर किंवा सॉइल मधल्या असणाऱ्या प्रेझेंट न्यूट्रिएंट बरोबर रिॲक्शन न करता डायरेक्ट ते पिकाला कसं अवेलेबल करता येईल याबद्दलची एक पद्धत प्रचलित झाली. त्याच्यामध्ये चिलेटिंग एजंट आपल्याला भरपूर प्रमाणात वापरलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला असेल अमायनो ऍसिड असेल, ईडीटी चिलेट असेल, एड्डा चिलेट असेल किंवा वेगवेगळे चिलेट आहेत. त्याच्यामध्ये परत पार्शली चिलेट असेल किंवा फुल्ली चिलेट असेल. अशा पद्धतीची उत्पादनं आतापर्यंत मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत आणि ती वापरली जातात. पण आपल्याला स्पेसिफिक बघायचं म्हटलं तर आपल्याला ईडीटीए चिलेट किंवा ईडीटीए चिलेट युक्त जी खतं आहेत, मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, ती जास्त प्रमाणात किंवा चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचे रिझल्ट पिकांवरती अतिशय चांगले दिसतात. त्यामुळं आपण मार्केटमध्ये वापरताना फुल्ली ईडीटीए चिलेट जी मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत ती वापरायला पाहिजे. आणि ती कशी ओळखायची त्याच्यासाठी एक साधारण एक सोपी पद्धत आहे, पण ती लॅबमध्येच परफॉर्म करता येते. ती एक छोटीशी पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य, ते म्हणजे दोन ग्लास बीकर्स लागणार आहेत. त्यानंतर आपलं साधं पाणी ज्याला म्हणतो आपण ते वापरायचं आहे आणि त्याच्यासाठी लागणार आहे परत बेरियम क्लोराईड आणि जे खतं मायक्रोन्युट्रिएंट चिलेटेड आहेत ती आपल्याला जी वापरायची आहेत ती खताचं सॅम्पल लागणार आहे. सो एवढं घेऊन आपण ही टेस्ट कॅरी करू शकतो आणि त्याच्यावरून आपण ओळखू शकतो की हे अमायनो ऍसिड चिलेट आहेत का, ईडीटीए चिलेट आहेत का, पार्शियली चिलेट आहेत का, फुल्ली चिलेट आहेत. सो आपण या प्रयोगाला सुरुवात करूया. आपल्याकडे दोन बीकर आहेत आणि एका बीकरमध्ये पाणी आहे. या एका बीकरमधलं पाणी मी या दोन बीकरमध्ये थोडं थोडं ट्रान्सफर करतो.
हे साधं पाणी आहे आपल्याकडं. या पाण्यामध्ये आपण जे आपण मायक्रोन्युट्रिएंट चेक करणार आहोत, चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट, त्याचे सॅम्पल्स आपण थोडेसे याच्यामध्ये अंदाजे दोन ग्रॅम वगैरे आपण याच्यामध्ये सॅम्पल टाकणार आहे. हे आहे नेचर केअरचं न्यूट्रिएंट कॉम्बी चिल, जे प्रीमियम ग्रेड आहे ते आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. याच्यामध्ये आपण नेचर केअरचं न्यूट्रिएंट कॉम्बी चिल वापरलेलं आहे आणि दुसरं आपण एक दुसऱ्या बीकरमध्ये वापरणार आहोत, पण मार्केटमधनं असंच एक आणलेलं उत्पादन आहे जे चिलेटेड कॉम्बी आहे, तेही आपण दुसऱ्या बीकरमध्ये आपण घालून बघणार आहे. अंदाजे साधारण दोन ग्रॅम एवढं आपण दोन्ही खताचे सॅम्पल्स आपण चिलेटेड कॉम्बीच्या याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि आता हे दोन्ही सॅम्पल्स पाण्यामध्ये डिझॉल्व्ह झालेले दिसतात आपल्याला. या सॅम्पलमध्ये आपण लॅबमध्ये शक्यतो सगळ्यांच्या लॅबमध्ये प्रेझेंट असते बेरियम क्लोराईड. हे बेरियम क्लोराईड जर आपण याच्यामध्ये टाकलं तर काय होतंय आपण याची टेस्ट बघणार आहोत. सो प्रत्येक बीकरमध्ये आपण एक एक ग्रॅम बेरियम क्लोराईड याच्यामध्ये घालणार आहे. आपण नेचर केअरच्या न्यूट्रिएंट कॉम्बिचिल मध्ये आपण बेरियम क्लोराईड घातलेला आहे आणि हे बेरियम क्लोराईड या सॅम्पलमध्ये पूर्णपणे डिझॉल्व्ह झालेलं दिसते आपल्याला, एकदम क्लिअर सॅम्पल दिसते. आणि मार्केटमध्ये जे दुसरं चिलेटेड कॉम्बी आहे त्याच्यामध्ये आपण बेरियम क्लोराईड घालणार आहे आणि काय होते बघणार आहे. तुम्हाला असं दिसेल की मार्केटमधनं जे आपण चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट आणलं होतं आणि त्याच्यामध्ये बेरियम क्लोराईड टाकल्यानंतर ते फुटलेलं दिसते. म्हणजे हे मार्केटमध्ये जे उत्पादन आहे चिलेटेड कॉम्बीचं त्याच्यामध्ये एकतर अमायनो ऍसिड चिलेट आहे किंवा पार्शली चिलेट आहे, त्यामुळं त्याचं द्रावण फुटलेलं आहे, ते ब्रेक झालेलं आहे. पण वेरस तुम्ही नेचर केअरचं न्यूट्रिएंट कॉम्बी जर बघितलं तर तुम्हाला असं लक्षात येईल की ते सॅम्पल फुटलेलं नाहीये आणि ते क्लिअर सोल्युशन दिसते तुम्हाला आणि मार्केटमधलं फुटलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ नेचर केअरचं जे न्यूट्रिएंट कॉम्बी आहे ते फुल्ली ईडीटीए चिलेट मटेरियल आहे आणि हे जे आहे ते पार्शली चिलेट आहे. ही सिम्पल जर टेस्ट तुम्ही केली तर तुम्हाला शेतकरी बंधूंना हे समजेल की कुठलं मटेरियल चांगलं आहे आणि कुठलं खराब आहे किंवा कमी प्रतीचं आहे हे आपल्याला याच्यावरून लक्षात येईल. धन्यवाद.